परा तिकडे जा दीदी सोबत.
सर्व मी तुम्हाला चालत होते.
बापरे, इथे चिकट झाले हा, पडाल. हे बघा.
आम्ही मी याच्यामध्ये.
अरे पण इथे चिकट झाले, इथे का पडाला का?
मग मग येईल आता, मग येईल. तिकडेच उभे राहा, गाडी घेऊन गेला.
तिकडे तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा.
आता हा
इथे साप नाही ना?
तो विनर.
मग लगेच कुठं साप आला तुला? अजून पाऊस नाही पडला.
पहिला मला.
ए जाग, ए परी जा. ए जा, हिला घे ना, हिला.
दगड घेतो.
हिला घे. ए उडू नका पाणी.
ही वन तास पोर आहे ती.
आई, आम्ही दगडने खेळतो.
हा घे ग, घे. ए व्हिडिओ कॉल करते माझी, घे.
काय भेटलो?
चला.
हे बघ, हा मला हे ठेव.
ए मोबाईल खराब होईल.
नाही, आम्ही दगड खेळतो.
ए माऊ इकडे राहणार उभी, तो मंगेश मामा येईल तिकडे गेला.
माऊ चप्पल काढायची आला पण ना, आम्ही बाजूला होऊ.
नाही तो तिकडे गेलाय ना.
आता मी हा दगड फेकते, जो फेकेल तो winner. मी हा दगड फेकते, तो
आता हे डबकं कसं असतं सांगा. जम हे डबकं कसं आहे, जमिनीवर आहे ना, पण लाडो ड्रॉइंग मध्ये असं वर दाखवते ढगात. आ लाडो कसं दाखवते सांग. नको, कसं दाखवते ढगात. नको नको नको.
ए बरं, हे पाण्यात ये, पाण्यात ये, व्हिडिओ घ्यायचे पाण्यात ये. ए घे ग, ए या दोघी जणी इथं उभ्या राहा, व्हिडिओ घ्यायचे मग घ्या.
ओ बाई, त्यांना पण अजून ऍड केलं.
ये ना. ए राह तो राह, राह तो घे ग, फोटो घे.
मला ते भेटतच नाही.
ए ये ना इथं, ये ना, जा ना.
अरे सगळे कपडे माऊनी भिजवले.
मला ते भेटतच नाही.
माव
काय बसू?
नाही नाही.
अरे इथे खूप चिकट झाले हा.
पॅन्ट वरती घेते मी.
घेतला व्हिडिओ घेतला.
मी पण पॅन्ट वरती घेते.
कोणाची बोलतो
नाही नाही, पॅन्ट नंतर चेंज करा का.
नाही? हा बाय.
गाडी आली.
ए इथं बाजूला बाजूला गाडी आली बाजूला. दोडक्याची पोर आहे ना, बायाची पोर.
हो का? कोण आहे कोण आहे दोडके दादाची?
दोडका दोडका ना त्याची ती बारकी आणि ही बायाची दोडक्याची बहीण.
कोण आहे? बारकी का? हा.
आता जोपर्यंत पाणी भेटणार नाही.
मग सुट्टीला आल्या का? हा
माई यांनी माझा हरवला.
काय
चला आता चला.
हरवला माझा पेन.
लाडो झालं का?
झाला चला.
नाही. अरे हे दोघं आले असे मागून, दिला धक्का, पेन पडला.
मग
अरे ती चप्पल कोणाची?
परी काय आलं परी?
चप्पल काढते.
ए इथे चिकट आहे बघ, चिकट आहे बघ.
आता माई माझा पेन हरवला याच्यामध्ये. आता जोपर्यंत पेन कुठं काढून आली.
काय?
ब्लू कलरचा होता. आता.
हो.
त्याच्यापेक्षा मी चप्पल घालतच नाही, नुसते फ्लोट करते. चांगलं होतंय. चप्पलला फ्लोट करायचं का?
चला आता.